ते आयोजन केलं आहे, काय सांगाल?
नमस्कार. आज या ठिकाणी महसूल विभागातर्फे तहसील कार्यालय विक्रमगड येथे शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमांतर्गत समाधान शिबिराचे शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने इथे ॲग्रीस्टॅकचा कॅम्प असेल, त्यानंतर P M Kisan E K Y C आहे, आधार अपडेशन आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ आहे, रेशन कार्ड अशा विविध प्र प्रकारच्या योजनांच्या अनुषंगाने आपण टेबल उपलब्ध करून दिलेले आहेत, ज्या अनुषंगाने आपले सी एस सी केंद्र धारक, त्याचप्रमाणे आधार अपडेट करणारे जे ऑपरेटर्स आहेत ते आपण बसवलेत, जेणेकरून जे येणारे शेतकरी आहेत त्यांना त्याचा लाभ घेता येईल. आधार अपडेशनसाठी आपल्याकडे खूप लोकांचे अजूनही पेंडिंग आहेत, तर त्या अनुषंगाने सुद्धा आपण आधार अपडेशनसाठी ऑपरेटर बोलवलेले आहेत आणि याचा बऱ्याच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आपल्याला दिसत आहे. बहुतेक लोकांची इथे गर्दी झालेली आहे. या कॅम्पच्या माध्यमातून विविध योजनांचा लाभ शेतकऱ्यांना तसेच नागरिकांना मिळणार आहे. धन्यवाद. शिबिराचं आयोजन आपण केलेलं आहे आणि त्याच्याच अनुषंगाने आपण या ठिकाणी ॲग्रीस्टॅकचा कॅम्प असेल, P M Kisan E K Y C आहे, संजय गांधी निराधार योजनांचा लाभ देण्याचे अर्ज भरण्याचा प्रोग्राम चालू आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे रेशन कार्ड, कातकरी लोकांना रेशन कार्ड वाटप असेल किंवा अंत्योदय प्राधान्यक्रम कुटुंबांना रेशन कार्ड असेल, याच्यासाठी सुद्धा आपण इथे टेबल लावलेले आहेत. तरी मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वांनी आज आपल्याकडं आपण तुम्ही ज्या कामासाठी आला असाल ते तर करून घ्याच, पण त्याच्यासोबत तुमचं आधार अपडेशन असेल, ॲग्रीस्टॅकचा फार्मर I D काढणे असेल, ई के वाय सी करणे असेल, P M Kisan E K Y C, तर ही सुद्धा कामं तुम्ही आज या समाधान शिबिराच्या माध्यमातून पूर्ण करायची आहे. आणि आपल्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत, आपल्या गावातील नागरिक आहेत, त्यांना सुद्धा आपण फोन करून बोलून घेऊ शकता. तीन वाजेपर्यंत आपला हा कॅम्प चालू राहणार आहे. धन्यवाद. यानंतर आपण एक हे देऊया मेघवाले साहेबांना.
मॅडम, एकच मिनिट, माझं ते पी एम किसानचं आहे ना, तर ते पहिले पैसे कळत होते आणि आता बंद झाले, तर ते काही दिसतच नाही. काय असेल प्रॉब्लेम?
हे बघा, फार्मर I D काढल्यानंतर तुम्हाला ना म्हणजे ह्याची प्रिंट काढण्याची काय आवश्यकता नसते, हे तुम्हाला पोर्टलवर पोर्टलवरती अपलोड होतच राहतं. परंतु आता इथं आपण प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक फार्मर I डीचं आपण एक वितरण करत आहोत. पाठीमागून थोडं घ्या ना, म्हणजे लोक पण आले पाहिजे. मला वाटतं की हे मागे बॅनर यायला पाहिजे का? येतोय का बॅनर? येतोय का? थोडं तिरकं थांबूया का?